नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव कराडचं 5 लाखाचं मैदान संपन्न होतं आहे. मित्रांनो, या मैदानात सकाळी सर्व रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे आणि लांबून प्रवास केलेले सुद्धा मित्रांनो बैलगाडा मालक नंदी आलेले आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात आपण बघायला गेलो तर बकासूर, मथुर, सर्जा, बलमा, सुंदर बॉस असे भरपूर नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. तर आजच्या मैदानाला मित्रांनो खूप मजा येईल, खूप चांगल्या अशी लढती आपल्याला बघायला भेटेल. तर मित्रांनो, आज निंबाळकर सरांचा सर्जासुद्धा दाखल झाला आहे आणि 4-5 दिवसापासून खूप चर्चा होती सर्जाच्या पायऱ्याची, सर्जा नक्की कोणासोबत पळणार. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला 100% फिक्स पायऱ्या सांगणार आहे. मित्रांनो, पायऱ्या 100% तो फिक्स झाला आहे. आज आपल्याला निंबाळकर सरांचा सर्जा MM नाना पेठ यांच्या राजासोबत मित्रांनो आपल्याला 100% पालताना दिसेल. मित्रांनो, थोड्याच वेळात सांगतो नक्की सर्जा कोणत्या गटात पळणार आहे. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आज आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.